राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी नोकरीच्या नावाने लूट केली जात आहे, त्यापासून सावध रहा. कामोठे पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये सरकारी नोकरी देण्याच्या आशेने नागरिकांची फसवणूक केली जात आहे. सरकारी नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून लाखो पैशांची लूट केली जात आहे. हे भामटे सर्रास कामोठे पोलीस स्थानकाच्या आसपास फिरत आहेत. स्वतःची ओळख महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर रेशन दुकानदार असल्याची स्वतःची ओळख पटवून देत आणि नागरिकांची फसवणूक करून लूट करत आहेत. राज्यामध्ये अशा घटना सातत्याने घडत आहेत, त्यामुळे त्यापासून स्वतःला रोखा. एखाद्याला लाखोंची रक्कम देण्याआधी त्याची चौकशी करा. असे फसवणूक करणारे किंवा संशयास्पद व्यक्ती आढळल्यास कामोठे पोलीस स्थानक येथे कळवावे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे, फोन नंबर 8655354114. Bureau report, Kamothe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.